नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण I C D S म्हणजे अंगणवाडी सेविका म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका तसेच समाज कल्याण तसेच आदिवासी विभाग याची एक्झाम केव्हा होणार आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका याची एक्झाम केव्हा होणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना या विभागाच्या अधीनस्थ एकशे चार जागेसाठी ही भरती निघालेली होती. ठीक आहे, पदाचं नाव होतं अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर. तर आता याचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, सांगितल्याप्रमाणे याची एक्झाम जी आहे चौदा फरवरीपासून सुरू होणार आहे. लक्षात ठेवायचं, चौदा फरवरीपासून सुरू होणार आहे. नंतर डायरेक्ट पेपर होणार आहे बावीस फरवरीला, नंतर तेवीस फरवरीला, नंतर सव्वीस फरवरीला, नंतर सत्तावीस आणि सत्तावीस नंतर डायरेक्ट दोन मार्चला या ठिकाणी पेपर घेतला जाणार आहे. आणि हा पेपर तुमचा शिफ्टनुसार होणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, शिफ्टनुसार तुमचा पेपर या ठिकाणी होणार आहे. चौदा फरवरीला फक्त एका शिफ्टमध्ये पेपर आहे, सा नऊ ते साडेदहापर्यंत. लक्षात ठेवायचं, नऊ ते साडेदहा चौदा फरवरीला एकच शिफ्ट आहे. नंतर बावीस फरवरीला तीन शिफ्टमध्ये पेपर होणार आहे, नऊ वाजता, साडेबारा वाजता आणि चार वाजता. ठीक आहे, तेवीस फरवरीला पण तीन शिफ्ट आहे, सव्वीस फरवरीला पण तीन शिफ्ट आहे, नंतर सत्तावीस फरवरीला पण तीन शिफ्ट आहे आणि दोन मार्चला फक्त एकच शिफ्ट आहे. ठीक आहे, वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि ज्या महिलांची एक्झाम आहे चौदा फरवरीला होणार त्यांचे प्रवेशपत्रे सात फरवरीला उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, सात फरवरीला प्रवेशपत्र तुमचे उपलब्ध केल्या जाणार आहे. ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटच्या माध्यमातून तुम्ही आपले प्रवेशपत्रे डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आणि महिलांनो, जर तुम्हाला यासाठी पुस्तक लागत असेल तर आपल्या सोमेश्वर मार्गदर्शन केंद्रामध्ये पण पुस्तक उपलब्ध आहे किंवा व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक ऑनलाईन पण मागवू शकता. तसेच आपल्या शॉपमध्ये पुस्तक उपलब्ध आहे, खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही संपर्क करू शकता. तर बघा मित्रांनो, समाज कल्याणची जी परीक्षा आहे ते चार मार्चपासून सुरू होणार. लक्षात ठेवायचं, समाज कल्याणची परीक्षा चार मार्चपासून सुरू होणार आहे. सर्वात पहिले पेपर असणार आहे गृहपालचा चार मार्चला, नंतर गृहपाल अधीक्षक महिला पाच मार्चला, नंतर गृहपाल अधीक्षक महिला सहा मार्च, नंतर गृहपाल अधीक्षक महिला सात मार्च. म्हणजे गृहपाल अधीक्षक महिला चार मार्च ते सात मार्च दरम्यान यांची परीक्षा होणार आहे. नंतर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण यांची परीक्षा होणार आहे दहा मार्चला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण अकरा मार्च, बारा मार्चला समाज कल्याण निरीक्षक आणि उच्च श्रेणी लघुलेखक बारा मार्च, नंतर समाज कल्याण निरीक्षक तसेच लघु टंकन लेखक बारा मार्च, नंतर समाज कल्याण निरीक्षक निम्नश्रेणी लघुलेखक बारा मार्चला. म्हणजे हे जे आहे शिफ्टनुसार होणार आहे. वेळात व्यवस्थित चेक करा, नऊ ते अकरा, नंतर अकरा ते तीन, नंतर पाच ते सात अशा तीन शिफ्टमध्ये तुमचे पेपर या ठिकाणी घेतल्या जाणार आहे.
सतरा मार्च सतरा मार्चला समाज कल्याण निरीक्षक, तर हे एकोणीस मार्चपर्यंत एक्झाम राहणार आहे समाज कल्याण निरीक्षकची. तर समाज कल्याणची एक्झाम हे चार मार्चपासून सुरुवात होणार आहे, तर एकोणीस मार्चपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. त्या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे. अगोदर I card काढायचं, कोणत्या शिफ्टमध्ये तुमचा पेपर येते चेक करायचं आणि तुमचे प्रवेशपत्र आहे हे पंचवीस फरवरीपासून उपलब्ध केले जाणार आहे. ज्या विद्यार्थ्याची परीक्षा अगोदर राहील त्यांचे प्रवेशपत्र अगोदर येऊन जाईल. ठेवायचं, चार मार्च ते एकोणीस मार्च दरम्यान तुमची एक्झाम होणार आहे. ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला आहे त्या पोस्टच्या दिनांकावर एक्झामला चाललं जायचं. हे दोन्ही जे पी डी एफ आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलं जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. आणि आदिवासी विभागाची जी परीक्षा आहे हे फरवरीच्या शेवटी शेवटी होण्याची शक्यता आहे, म्हणजे वीस फरवरीपर्यंत याची exam date उर्वरित पदांची जाहीर होण्याची शक्यता आहे. त्याबाबतचा अपडेट आला की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर व्हिडिओ हा महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.